ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शक्तिपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी दिले कसे? बच्चू कडू यांचा सरकारला सवाल. पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण शेतकऱ्यांच्या वेदना तेवढ्याच जास्त आहेत आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी मजुराने उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्यांचं मरण थांबलं पाहिजे. आज 2 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. यवतमाळमध्ये मनसेने दिलेला पाठिंबा आणि बाळा नांदगावकर इथे आले, त्यांचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे जेव्हा सोबत राहिले तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला नमावं लागेल आणि कर्जमाफी करावी लागेल. पैसे नाही म्हणतात तर शक्तिपीठाला 20,000 कोटी दिले कसे, ते पैसे कसे आले, तुमच्याकडे कोणी मागितले होते, असा सवाल माजी मंत्री बच्चू कडू यांनी केला आहे.
दरम्यान मनसे नेते बाळा नांदगावकर म्हणाले, सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का? जर तुमच्याकडे पैसे नाहीत, साधारणतः 7 कोटी 20 लाखात 2 लाखाचं बजेट आहे. राज्यावरती कर्ज जवळपास 9.5 कोटींचं होईल. तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्ही घोषणा करता कशाला? घोषणा नाही करायला पाहिजे. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सरकार तुमचं. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आणा पैसे. राज्याने GSTच्या माध्यमातून 31,000 कोटी रुपये दिले. UP सारख्या राज्यांनी केवळ 9,000 कोटी रुपये दिले. 30,000 रुपये कोटी दिल्यानंतर केंद्र सरकार पैसे द्यायला नको. तुमच्याकडे पैसे नसेल तर आणा कुठून आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. बच्चू कडूंच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा असल्याचे त्यांनी सांगितले.
पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण वेदना तेवढ्या जास्त आहे. आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. या मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज बोलता बोलता 2 आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये, त्या थांबतच नाही. आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा, खुद बाळासाहेब नांदगावकर इथं आले, त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या मुंबईच्या म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणता तर शक्तिपीठाला 20,000 कोटी दिले कसे?
ते कसे आले तुमच्याकडे? कोणा मागितले होते? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी दाखवावं का हा अर्ज शक्तिपीठासाठी दिला होता म्हणून. जे मागितलं नाही ते लाडके बहीण आमच्या डोक्यात लादून दिली, त्याच्यातले अर्धे माफ अर्ध्यांचं तुम्ही रद्द करून टाकल्या. ह्या सगळ्या जे मागणी आहे ते द्यायचं नाही आणि जे मागणी नाही ते करायचं. त्याच्या मागचा तुमचा हेतू स्पष्ट होतं का जिथं कमिशन आहे तिथं आम्ही उभे आहोत और ज्या कमिशन नहीं मिलता वहाँ हम खड़े नहीं रहते.
बच्चूभाऊंचा आवाज हा उठलेला आहे, तुम्ही माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि कानांनी ऐकलेला आहे. आणि म्हणून असं एक प्रामाणिक माणूस जर अशा प्रकारचा लढा घेऊन जात असेल तर त्या प्रामाणिक माणसाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन तो विचार करायला पाहिजे. का आज एवढा पाऊस पाणी चालू आहे तरी सुद्धा 7 तारीखपासून पापडला ती त्यांनी पदयात्रा चालू केली, ते आता 14 तारीखपर्यंत त्यांची पदयात्रा आहे. आजचा चौथा दिवस आहे. आणि म्हणून अशा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणाऱ्या माणसाला आपल्याला पाठिंबा द्यायला पाहिजे. एवढ्याच भावनेतून मी माझे आमचे सन्मान्य एंबडवार, देवा, आमचे सगळीच लोक या ठिकाणी मुद्दाम आलेत आणि त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मला पूर्ण खात्री आहे की त्यांचा विजय निश्चित होईल. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागतील, कारण त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनीच केलेल्या घोषणा आहेत. महाविकास आघाडीच्या सरकारने केलेल्या त्याच वेळेला घोषणा होत्या, महायुतीच्या सरकारनं त्यावेळेला केलेल्या घोषणा होत्या, आता परत जाहीरनामा काढला होता त्यावेळेला पण त्यांनीच घोषणा केलेल्या आहेत. आणि म्हणून प्रमुख मागणी जी आहे 7/12 कोरा करावा, ती मागणी त्यांची तात्काळ मंजूर करणं आवश्यक आहे. माझ्या शेतकऱ्यांना दिवसा विजेचा पुरवठा केला पाहिजे. दिव्यांगांना आरक्षण द्यायला 1,500 रुपये देतात आता बच्चूभाऊ बोललेले, ते किमान 6,000 रुपये मिळाले पाहिजेत, ही त्यांची मागणी आहे. त्यांच्या शेतीमालाला जास्तीत जास्त हमीभाव मिळाला पाहिजेत. अशा प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या मागण्या ह्या मला वाटतं राज्य सरकारला मान्य करायला काही हरकत नाही आणि ते राज्य सरकार नक्की मान्य करेल याची मला पूर्ण खात्री आहे. बच्चूभाऊ, तुमच्या आंदोलनाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देतो आणि तुमच्यासोबत आम्ही आहोत. अशी गोष्ट आहे, सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का? जर तुमच्याकडे पैसे नाहीत, साधारण 7 कोटी 20 लाखाचं का 2 लाखाचं आपलं बजेट आहे. राज्यावरती कर्ज आता जवळजवळ 9.5 कोटीचं होईल, 9.5 लाख हजार कोटीचं कर्ज होईल. तर तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्ही घोषणा करता कशाला? घोषणा नाही करायला पाहिजेत. आणि मग दिल्लीत सरकार तुमचं, दिल्लीत सरकार तुमचं, मग केंद्र सरकारकडून आणायला पैसे. साधारण आम्ही आत्ता ह्या वर्षी 31,000 कोटी रुपये आम्ही GSTच्या माध्यमातून दिले. इतर राज्यांनी पण दिलेलं नाही. UP सारखं राज्य आहे त्यांनी पण फक्त केवळ 9,000 कोटी दिलेत. आणि आम्ही 31,000 कोटी दिल्यानंतर केंद्र सरकारने आम्हाला पैसे द्यायला नको?
आणि मग मागा त्यांच्याकडे पैसे आणि द्या माझी कर्जमुक्तीची काय सातबारा कोरा करायचो करून द्या ताबडतोब. तुमच्याकडे पैसे नाही तर पैसे आणा कुठूनही, पण या शेतकऱ्यांना या कर्जातून मुक्त करा, त्यांचा सातबारा कोरा करा. आणि त्यासाठी अल्टिमेटम द्यायची गरज नाही. बच्चूभाऊ ज्यावेळेला निर्णय घेतील त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत असू. बच्चूभाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. सन्मान्य राजसाहेबांनी मी सांगितलं की बच्चूभाऊंनी शेतकरी राजासाठी जी काही दिंडी वारकऱ्यांसारखी काढलेली आहे सातबारा कोरा होण्यासाठी आणि आणखीन काही त्यांच्या प्रमुख 17 मागण्या आहेत, त्यासाठी आपल्या पक्षातर्फे त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे. साहेबांनी तात्काळ त्याला होकार दिला. मला सांगितलं केवळ पाठिंबा देऊ नकोस तर तू स्वतः त्या ठिकाणी जा, बच्चूभाऊच्या दिंडीमध्ये सहभागी हो, त्या पदयात्रेमध्ये त्यांना शेतकऱ्यांना माझ्याकडून निरोप दे की मी त्यांच्या प्रत्येक लढ्यामध्ये सोबत आहे. कारण हा शेतकरी राजा जे पिकवतो तेच आम्ही खातो आणि म्हणून या दिंडीला, या पदयात्रेला मनापासून शुभेच्छा देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो. आणि मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की आमचा बच्चूभाऊ हे ताट करण्याच्या लढाऊ पाहण्याचा व्यक्तिमत्व असणार आहे. विधानसभेत नेहमी.